अंतरिम अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती. ही एक सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. लाडकी बहीण योजनेच्या घोषणेनंतर जुलैपासून लगेचच या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली होती. जुलैपासूनचे ते नोव्हेंबरपर्यंतचे पाच हप्ते लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. मात्र आता डिसेंबरचा हप्ता सरकार कधी जमा करणार, खात्यामध्ये पैसे किती जमा होणार, पंधराशे की एकवीसशे याकडे आता सर्व राज्याचं लक्ष लागलेलं आहे. या सर्वांची प्रश्नांची उत्तरं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिली आहेत. नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू आहे. यावेळी विधानसभेत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. तसेच यावेळी बोलताना त्यांनी विरोधकांवर देखील हल्लाबोल केला आहे. आम्ही जे आश्वासनं दिली आहेत ती आम्ही पूर्ण करणार आहोत. कुणीही मनात शंका ठेवू नये. लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे, असं फडणवीस यांनी यावेळी सभागृहात म्हटलेलं आहे. नेमकं काय म्हणाले फडणवीस? आमची एकही योजना बंद होणार नाही. लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे. अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींना डिसेंबरचे पैसे मिळणार आहेत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान पुढे बोलताना त्यांनी म्हटलंय की या योजनेच्या कोणत्याही निकषात बदल करण्यात आलेले नाहीत. आपण ज्यांनी अर्ज केला त्या सर्वांना पैसे देत आहोत. काय आहेत लाडकी बहीण योजनेचे निकष? अंतरिम अर्थसंकल्पामध्ये या योजनेची घोषणा करण्यात आली. ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न कमी आहे अशा महिलांना आर्थिक आधार देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे आणि ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे वर्षाला अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि ही योजना एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांसाठी सुरू करण्यात आली आहे. निकष पूर्ण करणाऱ्या प्रत्येक अर्जदार महिलेला या योजनेचा लाभ मिळत आहे. या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात आतापर्यंत दर महिन्याला पंधराशे रुपये याप्रमाणे पाच हप्ते जमा झाले आहेत.